तीन मिनिटं बाकी. होमगार्डची पाण्याची टाकी लवकर होईल. अशोकनगर मधली त्याची एनओसी बाकी आहे होमगार्डची, ती देखील मिळवून आपण देऊ ताबडतोब. कारण तुम्हाला पाणी दिल्याशिवाय विरोधकांना तुम्ही कसं पाणी पाजणार? निवडणुकीमध्ये त्यांना पाणी पाजायचं आहे ना. निवडणुकीमध्ये आपल्याला एकच, मी बघा, मी सरळ साधा माणूस आहे. माझ्याकडे काम घेऊन आल्यानंतर मी बघतो, करतो, पाहतो, मी सांगत नाही. No reason, on the spot decision, ताबडतोब.
नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज पाहू शकता चांदिवली विधानसभेमध्ये माननीय उपमुख्यमंत्री यांचं आगमन झालं होतं आणि आज चांदिवली विभागातील अनेक प्रश्नांना उत्तरं देत आणि विकास कामांना साथ देत सर्व नगरसेवकांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आशीर्वाद दिलेले आहे. त्याच निमित्तानं वार्ड क्रमांक एकशे एकसष्टमधील उमेदवार माननीय विजेंद्र विजू शिंदे आपल्यासोबत आहे, तर जाणून घेऊया काय म्हणणं आहे.
खरं तर आज चांदिवली विधानसभेमध्ये आमचे मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांची उमेदवारांच्या चांदिवलीतील उमेदवारांच्या त्यात माझ्याही प्रचारार्थ जाहीर सभा होती आणि या जाहीर सभेला आज तुम्ही बघितलं असेल की अलोट गर्दी इथे जमा झालेली होती. आजच्या या जाहीर सभेमध्ये साहेबांनी मुंबई मुंबईच्या विकासासाठी महा शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुती काय करते आणि भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुती जे आहे ही याचा अजेंडा हा विकास आहे आणि विकासावरच फक्त आपण यापुढचं हे निवडणूक लढवतो आहे आणि विकासावरच आपण सगळे काम करतो, हे आज आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी अधोरेखित केलं. त्याचसोबत जो माझ्याकडे गेल्या चार पाच वर्षापासूनचा जो होमगार्डच्या पाण्याच्या टाकीचा जो प्रश्न होता, ज्याच्यासाठी मी वारंवार पाठपुरावा करत होतो आणि त्या जो तो जो प्रश्न होता त्याचा तो मार्गी लागलेला आहे, हे मी वारंवार माझ्या प्रभागातील जनतेला मी त्याची रेग्युलर अपडेट देत होतो की आतापर्यंत काय चाललं आहे, कसं चाललं आहे, काय करतो आहे आपण. आणि गेल्या एकोणतीस तारखेला त्याचं महानगरपालिकेचं टेंडर झालं, कामाच्या निविदा निघाल्या, त्याचं निविदा निघून त्याचे कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट झाले आणि आज आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी होमगार्डच्या पाण्याच्या टाकीचं काम लवकर सुरू होणार असं या मंचावरून जाहीर केलं आणि त्याच्यामुळे माझ्या प्रभागातील जनता, माझ्या अशोकनगर, हिमालय सोसायटी, वाल्मिकनगर, गोविंदनगर ह्या जो संपूर्ण पोर्शन आहे माझा, या पोर्शनमधली जी जनता आहे ती प्रचंड खुश आहे, त्यासोबत मी खुश आहे, कारण हा माझा ड्रीम प्रोजेक्ट होता, माझं स्वप्नातलं काम होतं की ज्याच्यासाठी मी गेली पाच वर्ष झाले पाठपुरावा करतोय. त्यामुळे मी आज आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा माझ्या प्रभाग क्रमांक एकशे एकसष्टमधील जनतेच्या वतीनं मी अत्यंत आभार व्यक्त करतो. त्याचसोबत माझे जुने सहकारी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शाखा प्रमुख उमाकांत भांगिरे आज यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेशही घेतला. त्याच्यामुळे आपल्या पक्षाची स्ट्रेंथ वाढली, ताकद वाढली. त्याचसोबत ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी प्रवेश घेतल्यामुळे जी ताकद जी होती संघटनेची, जी उमेदवाराची जी ताकद होती ती आज इथे या मंचावर डबल झाली आणि त्यामुळे आमचे सर्व कार्यकर्ते उत्साहित आहेत, आमची सर्व प्रभागातील जनता उत्साहित आहे आणि आम्ही सगळं दोघं मिळून पुन्हा एकदा या श प्रभाग क्रमांक एकशे एकशेला सोन्याचे दिवस आणल्याशिवाय राहणार नाही, हे आज मी इथे जाहीर करतो.
खूप खूप धन्यवाद. खूप खूप. आपल्या आपल्यासोबत उमाकांत भारदिंगे आहेत, जे पक्षप्रवेश केलेला आहे त्यांनी. काय सांगाल एकनाथ शिंदे साहेबांच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आज पक्षप्रवेश केलेला आहे, तर काय सांगाल?
मी शाखा प्रमुख होतो उबाठाचा, परंतु तिकडे मला न्याय मिळाला नव्हता. आणि दुसऱ्या साईडला माझा मित्र, माझा मोठा भाऊ इलेक्शन लढतोय, तो एकटा पडला होता. मी त्याला सहकार्य करण्यासाठी मी माझ्या संपूर्ण पक्षाचा पदाचा राजीनामा देऊन आज त्याच्या पाठीशी खंबीर उभा राहिलेलो आहे. आणि त्यासोबत माझी जेवढी ताकद होती उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची, पूर्णच्या पूर्ण ताकद मी ती विजूभाऊंच्या पाठीशी लावलेली आहे. आणि शाखा एकशे एकसष्टमधनं शाखा एकसष्टमधनं विजूभाऊंचं तिकीट एकदम फिक्स झालेलं आहे. हे आमच्या ताकदीमुळे आता इथे सिद्ध झालेलं आहे.
आज तुमची ताकद जुडल्यानंतर विजय पक्का समजावा.
एकशे एक टक्के.
खूप खूप धन्यवाद. हे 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 होते विजेंद्र विजू शिंदे आणि उबाठा गटातले उमाकांत भारदिगे यांनी पक्षप्रवेश केलेला आहे, शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि आज वार्ड क्रमांक एकशे एकसष्ट मध्ये विजेंद्र विजू शिंदे यांची ताकद ही डबल झालेली आणि नक्कीच येणाऱ्या पंधरा तारखेला रिझल्ट लागल्यानंतर त्यांचा विजय निश्चित आहे. कॅमेरामॅन निर्मल सर, मी Vijay Kedar, Marathi network news, Chandivali विधानसभा.